संगमेश्वर चिपळूण विधानसभा मतदारसंघात संगमेश्वर तालुक्यातून उबाठा पक्षाला उमेदवारी देण्यात यावी यासाठी संगमेश्वर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. उबाठा गटाला डावललं जात असून विधानसभा निवडणुकीसाठी संगमेश्वर तालुक्यातील उमेदवार न दिल्यास उबाठा गट संपण्याची भीती आणि शिवसैनिकांचा उद्रेक होण्याची शक्यता पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, सर्वसामान्य शिवसैनिक यांनी व्यक्त केली आहे. संगमेश्वर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आरवली या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी ही खंत व्यक्त करण्यात आली आहे.
आज आपल्यासमोर माझे मित्र सन्माननीय संतोषजी थेराडे साहेब, संगमेश्वर तालुका संघटक, मी स्वतः संगमेश्वर तालुका सभापती, तालुका प्रमुख या नात्याने आज इथे सगळ्यांना सांगू इच्छितो की आज जे संगमेश्वर तालुक्यावर होणारा अन्याय आहे हा खरोखर सगळ्या शिवसैनिकावर होणारा अन्याय आहे. कारण आज ह्या ठिकाणी जी ताकद आहे ती नक्कीच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद आहे आणि ह्या ठिकाणी जे मतदार आहेत ते जवळजवळ पंच्याहत्तर हजाराच्या वरती मतदार सेनेचे आहेत आणि सेनेचे मतदार असून सुद्धा काही गोष्टीच्यामुळे या ठिकाणी संगमेश्वर तालुका, चिपळूण तालुका ह्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जी तिकीट नाकारली.